इकडं तिकडं आले की ही दी मम्मी ती दी मम्मी. आमच्या माय लेकरांची सुद्धा ताटातूट केली तुम्ही. मग पोरगं आजारी पडले म्हणून सांगताय. लेकर खात पित सुद्धा नसते रे यायला, ध्यान आहे का नाही ते सुद्धा माहित नाही. ताटातूट केली ते आमच्या माय लेकराच्या तुम्ही. माग लागलाय हो. आ आता घरी कुठं हाय काय, आता कसं माग लागलाय? घरी येऊन बोलू बसू, आजपर्यंत बसला नाही, नीट बोलला नाही ना, आता आता दिसायला लागलं काय? आ पोरं आजारी पडले ती, पोरं रडते ती, पोरांचं भ्या घालताय काय मला? आ अहो किती खेळ तर किती करचाल म्हणा. आता पोरांच्या दबावानं तर गावीना घरी येईल आहे ना, कुठं हाय कुठं नाही सांगल. पोरांच्या काळजी पडली कुणामुळं पडली? माझ्यामुळं. घरी निघून जा कोण म्हणलं होतं घरातनं मला? तुम्हीच म्हणला होता ना? कोण म्हणलं होतं सांगा बरं मला? तुम्हीच म्हणला होता ना आता कुठं हाय कुठं नाही. आता काळजी लागली का? पोरं जगू देना ती तुम्हाला, पोरंच जगू देना ती तुम्हाला, आहे का नाही? असंच झालंय व, पोरं जगू देना ती तुम्हाला. तुम्हाला कुठं हाय कुठं नाही ही तर कळू देणार नाही आणि घावणार पण नाही. काय पोरांचं सांगू नका मला, काय व्हायचं ते उद्या एक बार. आता पोरांचं भ्या घालत्यात आणि सांगत्यात या. आ कोणी सांगितलं होतं तुम्हाला? कोणी सांगितलं होतं तिकडं फोन करायला? बापाचा फोन उचलू तर का तर आई काळजी करेल म्हणून शिना. मला पण माहित नव्हतं पापा तुमची साथ देते. बापाचा पण फोन उचलणार नाही. हां हां आई काळजी करेल म्हणून त्यांचा फोन उचलत होती, पण मला काय माहित ती पण तुमच्यासारखी जायची ती, म्हणून आता त्यांचा सुद्धा फोन उचलणार नाही. मरू द्या जरा तुमची जरा कळ, त्याशिवाय तुम्हाला कळत नाही काय. जरा म्हणून सुद्धा चांगली कळ मरू द्या तुमची. लय खेळ केलाय तुम्ही, सगळ्या घरादाराचा खेळ केलाय. पाक म्हणते ते नाही तसं काम करून ठेवलंय माझं तुम्ही. आ कुठं हाय काय सांग म्हणताय बी आता. अहो तुम्ही स्वतःहून तर केला का फोन लागलाय सांगायला? दुसऱ्याच्या मुंजळीनं पाणी पिणारा माणूस तुम्ही, कशाला लागलाय तोंड खवळाय माझं? आधी घरात तुम्हाला अडचण होत होती माझी, आणि आता हे म्हणताय काय कुठं हाय कुठं नाही विचारा, हे सांगा चुकलं माझ्याकडं. आ अहो तुम्ही कधीच चुकलं म्हणत नसता, तुम्ही चुकी कधीच मानून घेत नसता, मला चांगलं माहीत आहे.
आता नॅट पडत असेल ना घरचं, लेकरं तोडत असतेली, त्यामुळं दोन तीन दिवसात कळ चांगली मरली असेल मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटलं? मला पप्पाने सांगितलं मी लगेच येईल होय घरी पळत. ज्या माणसानं आपल्याला एवढा त्रास दिलाय, एवढं बोललंय, लगेच इसरत नसतं माणूस व. आ काय कारण नव्हती, पण काय सुद्धा कारण नव्हती तुमची त्यांना फोन करायची, विचारायची, सांगायची. आ तुम्हाला वाटलं असेल तिकडं फोन केले की ती हुडकतेली, कुठं नाही कुठं हाय नाही, मी सांगल त्यांना. त्यांना तर अजिबात सांगणार नाही, त्यांची पण मरू द्या कळ चांगली, त्यांच्या संग तुमची पण. किती वेळा त्यांना पण सांगितलं असं करते तर तसं करते तर पिऊन येतात, किती वेळा मी त्यांना सांगितलंय, पण त्यांनी कधी आलं तर तेवढं पुरतं बोलून शिना लगे गेले ती. त्यांनीच पहिल्यांदा नीट नीटकं निर्णय घेतला असतं, जवाच्या तवा कान मोडला असतं तर ही वेळ माझ्यावर आज आली नसती. त्यांनी तुम्हाला ढिलं सोडलं म्हणून तर तुम्ही माझ्या काय म्हणते ते नाही तसं काम करून ठेवलंय माझं आयुष्याचं. ही परिसर कुठला हाय काय अजिबात कळणार नाही तुम्हाला. वाटाने तर कुठनं जाणारच नाही, डांबरीने ही अजिबात नाही, कारण की कळणार ना तुम्हाला मी कुठनं कशी गेली कशी नाही, अजिबात तसलं काय दाखवत नाही. मी कुठं आहे ती मलाच माहित आहे. हा, मधनं मधनं जाणार मग कुणाला गावणार नाही. किती मी रडली, किती किती की मला वाईट वाटलं असेल त्या दिवशी, ज्या दिवशी मी घर सोडलं, घरातनं बाहेर निघली, काय वाटलं असेल माझ्या मनाला, ह्याचा विचार केलाय का तुम्ही तरी पप्पानं तर? आता मला पोरांचं सांगत्यात या, पोरांना कशाला मध्ये घेताय? आ पोरांना तुम्ही कशाला मध्ये घेताय सांगा बरं? लेकरांचा अजून मला चुटका लावताय काय? आ म्हणजे लेकरांचं भ्या घातलं म्हणजे पाडदिसनं कुठं आहे तिथनं सांगल, घरी येईल. तुम्ही स्वतःहून मला फोन केला का? स्वतःहून केला का फोन? एवढं तुमच्यात इरसन घमंडी आहे एवढी, कसा तुम्ही फोन करचाल? अहो भांडण जरी लागलं तरी जरा का होईना माणसानं गोड एकामेकाला बोललं की ती भांडण जिथे तिथे मिटतं व. माणूस सोडून देतं ती भांडण जरी जर लागलं असलं, जरी काय बोललं असलं, माणूस म्हणतो बाय आपल्याला एवढा नवरा बोलला पण घटीक बरंगा होईना चांगलं बोल, द्यावं सोडून शिना माणूस म्हणतो.
पण ती तुमच्यात नाही. तुम्ही नादाला नाद नादाला नाद लावणारी माणसं आहे. ती कसं तुम्ही सोडचाल? आता करावं लागतंय सगळं घरातलं, स्वयंपाकापासनं, धुण्यापासनं, भांड्यापासनं, लोट झाडपासनं, दारापासनं. न्याट लागायला लागलं ना आता. नुसतं बोलायचं सोपं आहे व, पण ती कराय जेव्हा वेळ येते आपल्यावर स्वतःवर तेव्हा कळतं घरात काय करावं लागतं काय नाही. आता कळलं का नाही? आ बोलायला काय ठेवलंच नाही हो तुम्ही, काय सुद्धा ठेवलं नाही. एवढं मी माझी मला माहीत आहे मी का कुठं आहे, काय काय खाती, काय पिती, कशी राहती ही माझ्या जीवाला माहीत आहे. तुम्ही मला त्रास दिलाय म्हणत नाही मी, तुम्ही मला त्रास दिलाय असं काय म्हणत नाही, पण तुम्ही मला सोडून जा जी म्हणलाय, घर सोडून तुझ्या तुझ्या आईबापाकडे जा. काय आईबापाकडे जायचं? तीनदा तुम्ही म्हणायचं आईबापाकडे जा, आईबापाकडे गेले की आईबापाने म्हणायचं जा नवऱ्याच्यात. त्या ची बॉल सारखं झालं, ते बॅट बॉल सारखं झालंय माझं काम. तिकडं त्यांनी हाणायचं इकडे यायचं, इकडं ह्यानी हाणायचं की तिकडे जायचं, तसंच झालंय काम माझं. त्या बॉल सारखं काम झालंय माझं. म्हणून जगायचं स्वतः, कुणाचीच काळजी करायची नाही. आता लेकर काय एवढी पण बारकी नाही ती, कळतंय त्यांना कुणाची चूक आहे कुणाची नाही ही पण माहीत आहे त्यांना. वाईट वाटतंय वांक्याचं माझ्या, कारण की वांक्याला लागते मी, दाद्याला कळतंय सगळं आता. इकडं तिकडं आले की ही दी मम्मी ती दी मम्मी. आमच्या माय लेकरांची सुद्धा ताटातूट केली तुम्ही. म्हणून पोरगं आजारी पडले म्हणून सांगताय. लेकर खात पित सुद्धा नसते रे यायला, ध्यान आहे का नाही ते सुद्धा माहित नाही. ताटातूट केली ते आमच्या माय लेकराच्या तुम्ही.